नमस्कार मित्रांनो, आपल्या ऊस शेती मालिकेत आपलं स्वागत आहे. ऊस हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा पिकांपैकी एक आहे. यापासून साखर, गूळ आणि जनावरांचे खाद्य तयार होते. तसेच साखर कारखान्यांमध्ये लाखो शेतकरी आणि कामगारांना रोजगार मिळतो. ऊस उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय हवामानात उत्तम वाढतो. वाढीसाठी योग्य तापमान एकवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस आहे, जे ऑक्टोबर ते फेब्रुवारी महिन्यात असते. खूप थंडी किंवा जास्त उष्णतेमुळे वाढ आणि साखरेचे प्रमाण कमी होते, जसे डिसेंबर आणि मे महिना. ऊस पिकासाठी सुमारे एक हजार ते बाराशे मिलीमीटर पावसाची गरज असते. त्यासोबत सिंचनाची आवश्यकता असते. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागांमध्ये चांगल्या गुणवत्तेचा ऊस तयार होतो. कमी पाऊस असलेल्या भागात सिंचन आवश्यक असते. म्हणूनच महाराष्ट्रातील बरेच शेतकरी कालव्याचे पाणी, विहिरी व ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करतात. माती ही ऊस शेतीत फार महत्त्वाची भूमिका बजावते. खोल, सुपीक, गाळ मिश्रित व उत्तम निचऱ्याची माती ऊसासाठी योग्य आहे. लागवडीपूर्वी शेतकऱ्यांनी नेहमी माती परीक्षण करून जमिनीतील पोषण तत्वांची माहिती करून घ्यावी. ऊस हे दीर्घकालीन पीक आहे. पेरणीपासून लागवडीनंतर दहा ते अठरा महिने लागतात, परंतु योग्य व्यवस्थापन केले तर उत्तम उत्पन्न मिळते. पुढील व्हिडिओमध्ये आपण टप्प्याटप्प्याने जमिनीसाठी तयारी, वाण निवड, बीजोपचार, सिंचन, खत व्यवस्थापन, तण नियंत्रण, रोगकीड व्यवस्थापन आणि शेवटी कापणी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नियमित ऊस शेतीची माहिती जाणून घेण्यासाठी PlanetEye Farm A I चॅनलला फॉलो करा.